मला माझ्या तोंडात सांगितलं मला सांगायला ओ बरोबर मी सुद्धा तुमच्यातला शिव बघते शिव बघते तुमच्या सारखं सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडने ट्रस्ट गेलं يا शिवाजी महाराज की या ज्ञानेश्वरनी या विशालगडानी या विशालगडानी या शिवाजी महाराजचं रक्षण केलं या विशालगडांनी की सोलागेचं रक्षण केलं या ज्ञानेश्वरव छत्रपती शिवाजी महाराज दाले महाराज संभाजी महाराज ताराबाई आणि셉 यांचं येत होत आपली राजधानी रायगड राजगड जिंजी आणि आणि विशाल आणि आपली आपली राजधानी आणि इथं एवढा अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटतं सांगायला हे आमचं विशाल विशाल आहे गड विशाल पण आज तुमच्या तक्तीमुळं नाही राटो आहे ताकतीमुळं हो तुमच्या ताकदीमुळे तुमच्याच तुम ताकीमुळं तुम आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला आता निर्णय हा हाय परत एकदा सांगतो उद्यापासून विशाल सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार अतिक्रमचे काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे